नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Georai पायगाचे सरपंच मंगेश साबळे जालना लोकसभा लढणार. मनोज जारांगे पाटील यांनी राजकारणापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला व आपण महाराष्ट्रात कुठेही अपक्ष उमेदवार लढविणार नाही असा ठाम निर्णय घेतल्यानंतर गेवराईचे सरपंच मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा अपक्ष उमेदवार म्हणून लढण्याची तयारी केली आहे. येत्या 18 तारखेला आपला उमेदवारी अर्ज भरणार आहे. आपण पहिल्यापासूनच राजकारणात असल्यामुळे या सत्ताधाऱ्यांनी मराठा आरक्षणाच्या बाजूने एकाही आमदार, खासदार, मंत्र्यांनी बाजू मांडली नाही. मग हे अन्याय करणारे लोक व अन्यायाच्या विरोधात न बोलणारे लोक निवडणुकीच्या काळात आपल्याला भुरळ पाडतात व निवडून येतात. यांच्या या आमिषाला बळी न पडता आरक्षणाचा लढा जिंकायचा असेल तर संसदेच्या टेबलावर जावे लागेल व तिथूनच आपल्याला आरक्षणाचा लढा जिंकावा लागेल. 18 पगड जातीचा विचार करून आपण रावसाहेब पाटील दानवे व कल्याण काळे यांना पर्याय म्हणून जालना मतदारसंघातून येत्या 18 तारखेला उमेदवारी अर्ज भरणार. आपण कोणाला पाडायचे ते ठरवा, समाजाच्या मनावर आहे असे मंगेश साबळे यांनी म्हटले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.